पैशाला आण.
तुम्ही गाडी गाडी घेऊन या मग धावते तुम्हाला.
का का तू
हा गाडीच घेऊन या मग दारात.
ए,
तुझा बाप
कचा कचच पडणार दगडानं.
माझ्या गाडीत पाय
तुझा बाप देणार आहे पैसे, तुझा बाप देणार आहे पैसे.
मा- माझ्या बापाचं नाव काढायचं नाही. माझ्या बापाचं का बरं नाव काढायचं आहे?
मग मला कशाला पैसे मागतेस तू?
हा मी चांगले आहे तुम्हाला चांगले पैसे मागते, तसलं बोलायचं नाही.
मला पैसे कशाला मागतेस तू? नमस्कार मित्रांनो, पोर घेऊन आलो बरं का शाळेतनं. तुम्हाला सांगतो, स्प्लेंडर गाडीवर आबाची गाडी नेलती आज. आबाजी गाडी माझ्याच नावावर, आबाकडे गाडी असते ही. माझ्या बुलेटमध्ये काय झालं त्यालाच टाकलं नाही या. म्हणून म्हणलं ह्या गाडीवर कधी तर रोज त्यांच्या मोनाला मी घेऊन येत असतोय. मग म्हणलं आज ह्या गाडीवर घेऊन जायचं, म्हणून ह्या गाडीवर आलो बघा घेऊन. मोनाला आणली, दिदाला, अक्काला, तिघासनी घेऊन आलो बघा.
आम्ही टेन्शन घेऊ नका, उद्या बस कुठे आणली का तुम्हाला घोरच ठेवत नाही मी आणायला.
<laughs> ही जी एक स्कूटी सारखीच नसते त्याच्या आईला या स्कूटीच्या.
माझी कुठे उद्या तुम्हाला आणायच जाऊ द्या.
अय भाऊजी, ओ भाऊजी, पैसे द्या की एक
बर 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 काय कशाला
अगं ताई, मी काय सांगितलंय तुला?
लाख रुपये. काय काय सांगायचं?
काय सांगितलं मी तुला सकाळी? थांब की जरा चार रोज.
काय नाही, मला पैसे द्या आधी एक
कशाला काय म्हणा गेली तुझं?
कशाच कशाच पैसे बरं?
लाख रुपये. कशाच नाही, उसनं द्या, मी माघार देत तुमचं.
ऊस ना
उसनं मागते या, तुम्हाला फुकट नाही मागत. तुम्ही फुकट काढलं माझं, पण आगा मी फुकट मागत नाही.
सा हो ऐकून घे की, साडेचार लाख घरातलं, पन्नास आय मी मी हिशोब हिशोब सांगतो तुला.
हा ते पैसे नाही म्हणली, सकाळी म्हणली बायकोलीच राहा, बायकोलीच राहा. हा हा
पन्नास हजार विहिरीतलं किती झालं?
हा
पाच लाख झालं का?
हा
आता कालचं वर टिबक भुईमुगाला केलंय, त्याचा एक सात आठ हजार खर्च आलाय, त्यातलं एक तीन चार हजार वाटणी येते.
हम्म. हम्म. हम्म.
मग एवढं जर म्हणतं तर हे असं नरडा दाबर खलास कर मला एकदा आणि एकदाच हो मोकळी सारखी.
नाही नाही, बायकोला आता गाडी घ्यायला पैसे आहेत, आहे ना?
हा
बायकोला गाडी घ्यायला.
अगं पण अगं बायकोला घेतलं तर बायको कष्ट तर करते.
अहो कष्ट करू द्या की.
तुझा काय हात तुझा काय हातभार आहे का मला?
नाही नाही, तुम्हाला काम करून पैसे देते की तुमच्या पैसे म्हणजे तुम्ही खिशात घालून फिरा बोंबलत. आ आणि पैसे द्या, उसनं द्या म्हणते.
मग कशाला आलीस मागा थोडीच करून मला इथं? नाही नाही नाही, वस्तू तिकडे मागचा आई बापाला तुझ्या.
आई बापाला का बरं मागू?
मग मला कशाला मागतेस?
आणि तुम्ही घरातलं आहे ना म्हणून मागते या.
मग घरातलं असलं म्हणून काय झालं?
हा
लागली सांगाय बरीच चुकली भाकरीला आणि पैशाला आण.
मग तुम्ही गाडी गाडी घेऊन या मग धावते तुम्हाला.
का का तू
हा गाडीच घेऊन या मग दारात.
ए,
तुझा बाप
कचा कचच पडणार दगडानं.
माझ्या गाडीत पाय
तुझा बाप देणार आहे पैसे, तुझा बाप देणार आहे पैसे.
मा- माझ्या बापाचं नाव काढायचं नाही. माझ्या बापाचं का बरं नाव काढायचं आहे?
मग मला कशाला पैसे मागतेस तू?
हा मी चांगले आहे तुम्हाला चांगले पैसे मागते, तसलं बोलायचं नाही.
मला पैसे कशाला मागतेस तू?
हा
नाही तुला गाडीचं कर आणते.
काय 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 करतेस तू?
बया, तू का बस
कशाला गेलतो तू फिते गाडी?
तुझ्या बिना अंगात नखरा आहे घेत ना तुला पण कुठे. बस बोंबलत
ए, मला कुठे घ्यायची मी मसाला करणार नाही.
बोंबलत बस तशीच.
चल ना, मी मग पकडा.
दो दोघीच्या बिना अंगात मांदा टकुर खायला लागली नसती.
इकडे जाऊ का तिकडे जाऊ का?
नुसतं यार जरा घालतात आहे.
काय मी काय पण करीन, तुला काय करायचं ना मग?
यार जरा घालतात आहे. काय बी करेल म्हणजे आणि काय बी करेल म्हणजे पैसे द्या, एक लाख रुपये उसनं मागते मी. काय फुकट मागत नाही, तुमच्यासारखं फुकट मी खाऊ नाही. तुम्ही फुकट हा ठो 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 करून बोंबलेल, नाहीतर मागत फिरेल.
अगं ठोकर बोंबल. हा तू
दिरानं माझं पैसे घेतलं गबाळ.
परत जर म्हणशील तर सांगीन मग.
हा नाही तावदरच आलाय काय?
हा गबाळ हाणलं, खाल्लंच की पाड भरून माझ्या जेवाव.
हा मग हाणलेच गबाळ. मग मस्त खाल्ले की तुम्ही बी माझ्या जेवण खाल्ले की इथं कशाला बोलायला लागलो?
हे गप्प कशाला तोंड घेऊन आले माझ्यापाशी
हा पैसे मागाय आले मी.
पैसे मागायले. तुला तुला हाय दोष ना पैसे.
पैसे द्या. उसनं द्या म्हणते, फुकाट नाही मी तुमचं मागत.
मी बी एक एक रुपया देत नाही.
एक रुपया कसं देत नाही?
नाही नाही कसं देत नाही म्हणजे.
हा बघते की मग गाडी जाणार इथं दारात मग. हा दारात तर हेच येणार आहे का
बर बर
ए मी गाडी कुलूप लावून ठेवताय हॉलमध्ये.
गाडी?
तू तशी गाडी सध्या घाललं मला.
गाडी जा,
हालात नाही त्या बाथरूम मध्ये
मी गाडी जाणत नाही.
काय
हॉलमध्ये आणणार ते.
मी गाडी जाणत नाही.
आणायची गाडी?
मी गाडी जाणत नाही.
कशी गाडी येत नाही मी बघती कशी येत नाही या?
नाही नाही आणत गाडी जा.
मी आणणार तिला.
हा आणत जा.
हा, आणि जा काय आता दोघांची भांडणं लावायली का काय येतो आता?
गाडी नाही काय नाही. तुझ्या अंगात लय नखरा आहे.
मग तुमच्या जावाय पैसे द्या सांगा मग.
अवघड आहे.
पै अगं पहिलं पैसे टाक आणि मग पुढचं तोंड पुढं.
द्यायचं जावाय.
कशाचं पहिले पैसे कशाचं?
अगं असले उपकारते म्हणून तर तुला गावात कोण पैसे देणार?
हा उपार्टे हा गावात नाही मागितलं तर. अहो, गावात मागितलं असं नोटा घेऊन फिरतेली.
तिला पण गाडी नाही, तुला पण पैसा नाही. बोंबल ठो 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 ठो, काय गरज नाही. तू तुझ्या तर अंगात लय नाखरा पण मी ठो ठो बोंबल. तुला तर भजन कुठं खायला येतंय?
पैसे द्या मला, तिकडे पळू नका.
तुला एका दगडातच नीट करीन.
मला सक्रात आली, मला काहीतरी करायला एक लाख रुपये द्या, एक लाख रुपये.
ए, मला कुठे घ्यायची कुठे कुठे घ्यायची कुठे
काय ठो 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 बोंबल कुटी कुटी करून.
कुठे कुठे
हा
पैसे पैसे
इलेक्ट्रिक कुठे चार्जिंगची कुठे
तू ग टकोर खा, टकोर खाऊ नको का?
चार्जिंग चार्जिंगची कुठे घ्यायची? मी पेड आणले ते.
पैसे एक लाख रुपये.
हा बोंबल बोंबल शेवटी येतंय काय तुम्हाला?
ए, अनु कुठे घ्यायची?
कुठे कुठे घेता या झाडाला तोडा येतोय पैसे. काय का
नाही नाही, काय प्यायला काय?
शी मसलं माजली खाऊन. काय म्हणलीस तू? काय म्हणलीस तू? काय म्हणलीस तू?
कुठे घ्यायची कुठे?
कुठे गेली ती?
स्वयंपाक करायला गेली. बाय एवढी घेऊन चाललाय म्हणली तुम्हाला. ती म्हणली.
तुझं हे करून बरं सांगतो बघ पण मी काय
अरे ती म्हणली वा माझी कुठे घ्यायची या
स्कूटी आहे तुला, स्कूटी आहे त्या इथं
इलेक्ट्रिक कुठे चार्जिंगची कुठे बिना पेट्रोलची कुठे नुसती पाणी वतून चालवायची कुठे
इलेक्ट्रिक कस कसलीच घेत नाही. हा आईच्या घरात राहते आणि इथं पैसे मागते या.
इलेक्ट्रिक कुठे तुम्हाला म्हणली बायावानी पळून गेला म्हणली ती.
तुझ्या तर तुला तू तुला स्कूटीच घेत नाही म्हणलं सकाळी घ्यावं पण घेत नाही. बोंबल घेतच नाही, घेतच नाही.
अगं माझी काय चूक आहे? माझी काय चूक आहे का?
तुझीच तू चूक आहे बघ.
मी काय केलं?
गावाला बोंबलून सांग की सगळ्या.
कुठे घ्यायची होती मला?
नाही स्कूटी घेणार
अहो मी पे- पेढा आणले ते पाव किलो वाटायला.
आणचं जा.
स्कूटी घेती आणि पेड वाटती याच जिंदगी रे तुझी.
कुठे कवा घेतली कुठे मला जिंदगी जायला?
मग काय ए टकोर खा गोवा,
आता इथलं तर करून कटाळा आज झोपा आता.
तुम्ही बाया टकोर खाल्लंय माझं. तुम्हाला स स्कूट्या घ्यायच्या त्या याव घ्यायचं त्याव घ्यायचं, कुठं आणायचं? बिचारी सरळ एक लाख रुपये मागती आहे. पहिलं पाच लाख पाच सव्वा पाच लाखाच्या आसपास पैसा इथं शर्टातलं पैसे दिलं नाही तर कशातलं दिलं नाही तर, आणि ह्याला अजून एक लाख मोठं तोंड करून वर आली मला मागायला. आ या बायकोला या बायकोला कळलं काय? सारखी पुजी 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 करत बसतीय, कळली का?
ए ताय आहे ती ताय.
हा ताय कळली की आता का म्हणते कुठे आली तर फोडून टाकती.
ताय फळत तिला मी हिंडवणार आहे कुठे?
हिंडव नकरी जे तू धरलंय, मग त्यामुळे तुलाच घ्यायची नाही कुठे. पाय खोडत बसला तर माया पाया हाताखाली
नाही नाही कशाला पाय कुठे माझ्या हातात कुठे येते या? मी दुकानात चालवत आणणार दुकानात.
चालवत आण नाही फोडून आण, मी तुला घेत नसतो.
कुठे घ्यायची चांगली पोरं बिरं शाळेला सोडायची, शाळेत घेऊन यायची, बाजारला जायचं, आटपाडीला जायचं, टिकलीला जायचं, पाणीपुरी खायची,
होय होय हम्म बाजाराला जातीस घालून कोणा कोणा तर अंगावर घालून मात्या फिरवी करणार
वल्ली भेळ खायची, पाणीपुरी खायची, बदाम
का दात काढतेस?
मच्छी खायची.
हा
पैसे नाही म्हणते, दात काढते म्हणजे.
लाज सुद्धा वाटत नाही तुला पैसे मागायला.
तुम्हाला लाज आहे का?
तुला आहे का?
नाही नाही, तुम्हाला आहे का? बोलायला लागला इथं.
एक जर अशी वाजवली आत मला मला उपार्ट मला उपार्ट नाही का तुझ्या आईबाला खायला घातले का?
हा, असलं असलं दामदाटी करायचं नाही आता. दामदाटी करा. तुम्ही एक हाणली, मी बी दोन हाणणार. हा. नाही, नाही, मग तु- तु- तुम्ही घातलं काय मला?
मशे
हा, म्हशी म्हणायला. तुम्ही गेला, मी म्हशी काय?
एका ठोक्यात आउट होशील.
बघायचं का?
ये इकडं होतो, एका ठोक्यात तुला हेच पाणी सुद्धा मागू देणार नाही.
हा, एका ठोक्यात. तिकडं बायकोला बोलायचं असलं, एका ठोका आणि दोन ठोका.
नखऱ्यात बोलू नको तशी,
हा, तुम्ही बी नखऱ्यात बोलायचं नाही तर.
ठोका बिका नाही, मला कुठे घ्यायची या?
बोंबल तो कुठे कुठे करून
मी कुठे घेणार? मला सपान पडणार आहे.
सपार पडणार तुझ्या अंगात नखरा आहे.
अगं, तुला कुठे तर मला एक लाख रुपये दिले तर दारात कुठे, नाहीतर दगडानच फोडली.
ओ बाबा असं करून बोंबल.